काळ बदलला, वर्ष बदललं, भिंतीवरील कॅलेंडर देखील बदललं, पण सोन्याचे भविष्यासाठीचे सूत्र अबाधित असल्याचं तज्ज्ञ जाणकारांनी आज सिद्ध करून दाखवलं आहे. यासाठी इसवी सन 1950 पासूनचे दाखले आज आपण पाहणार आहोत. सन 1950 मध्ये सोन्याचा प्रति 10 ग्रॅम भाव हा 50 ते 60 रुपये होता. त्या काळी महिन्याला खर्च देखील 50-60 रुपयात भागायचाच. काही काळापूर्वी म्हणजेच 2000 मध्ये सोन्याचा 10 ग्रॅमचा भाव हा 4000 रुपये होता. त्या काळात महिन्याला 10,000 कमवणारी व्यक्ती ही श्रीमंत, तर 4000 ते 6000 रुपये कमवणारी व्यक्ती ही मध्यमवर्गीय समजली जायची. तेव्हाही 10 ग्रॅम सोन्याच्या मूल्यात महिन्याचा खर्च हा भागायचाच. काळ बदलला, महागाई वाढली व टप्प्याटप्प्याने सोनं 10 ग्रॅम भाव 50,000 रुपयांजवळ पोहोचलाय. आजच्या घडीला सोन्याचा भाव 60,000 रुपयाच्या आसपास आहे. लक्झरी लाईफस्टाईल न जगता मध्यमवर्गीय पद्धतीने जीवन जगायचे झाल्यास आज 6 जणांचं कुटुंब चालवण्यासाठी महिना हा 60,000 रुपये लागतो. म्हणजेच 10 ग्रॅम सोन्याच्या किमतीचा खर्च हा भागतोच की. सोने खरेदी ही योग्यच असते याची खात्री काळानुसार आपल्याला होत आहे. या वर्षाची सोन्याची किंमत ही 70 ते 75 हजारापर्यंत जाईल असं तज्ज्ञ मंडळीने सांगितलं आहे.